भारतीय इतिहास हा हिंदू योद्ध्यांच्या पराक्रमाने उजळलेला आहे. पण काही तथाकथित बुद्धिजीवी आणि राजकीय पक्ष सातत्याने हिंदू वीरांच्या गौरवशाली वारशाला बदनाम करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. त्यातच त्यांना धन्यता वाटते. मग सत्तेसाठी, मतांसाठी मुस्लिम समाजाचं लांगुलचालन करण्याची एकही संधी ते सोडत नाही. हल्ली जो तो त्याच्या मनाला वाटेल तसा इतिहास मांडतो. चुकीचा इतिहास समाजात पसरवला जातो आणि राजकारणी त्यात कायमच पुढे असतात. आता छावा चित्रपट आला, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास, त्यांचं बलिदान हे समोर आलं आणि अनेकांचे डोळे उघडले. पण तरी आपल्या समाजात अजूनही काही औरंग्याप्रेमी लोक राहतात आणि त्यांना हा खरा इतिहास बाहेर आल्याने त्यांच्या पोटात दुखायला लागले, ते जरा वळवळायला लागलेत. छत्रपती संभाजी महाराजांचं सत्य जनतेसमोर आल्यानंतर या हिंदू द्वेष्ट्या राजकारण्यांनी नवीन बळी शोधायचा प्रयत्न केला आणि आता निशाणा साधलाय मेवाडचे पराक्रमी शासक राणा सांगांवर. इतिहास सत्याच्या प्रकाशात उलगडला गेला पाहिजे, नाहीतर राष्ट्रहिताच्या विरोधात असे छुपे अजेंडे राबवले जातील, जसे आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी यशस्वीपणे राबवलेत. राणा सांगा यांच्याविषयी आता काय संभ्रम निर्माण केला जातोय आणि हे लबाड राजकारणी कसा चुकीचा इतिहास पसरवतात हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष आणि त्यांचे नेते कायमच वाटेल ते बोलतात, असाच एक बिनबुडाचा दावा समाजवादी पक्षाचे राज्यसभा खासदार ramjilalsuman यांनी नुकताच केला, म्हणजे अकलेचे तारेच तोडलेत. मेवाडचे महाराणा संग्रामसिंह म्हणजेच राणा सांगा हे देशद्रोही असल्याचा दावा या महाशयांनी केला. राजस्थानच्या गौरवशाली इतिहासात राणा सांगा यांचं नाव हे आदराने घेतलं जातं. यांचा दावा असा आहे की राणा सांगा यांनी इब्राहिम लोदी याचा पराभव करण्यासाठी बाबरला भारतात येण्याचं निमंत्रण दिलं होतं. आता हा दावा किती चुकीचा आहे हे इतिहासावरून लक्षात येईलच, ते आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी या महाशयांचं विधान ऐकूया.
उपसभापति महोदय, मैं जानना चाहूंगा कि बाबर का डी एन ए मुसलमान में है। हिंदुस्तान का मुसलमान तो बाबर को अपना आदर्श मानता नहीं है, वो तो मोहम्मद साहब को अपना आदर्श मानता है, सूफी संतों की परंपरा को अपना आदर्श मानता है। लेकिन सभापति महोदय, मैं जानना चाहूंगा कि बाबर को लाया कौन? बाबर को इब्राहिम लोदी को हराने के लिए राणा सांगा लाया था। तो मुसलमान तो बाबर की औलाद है और तुम गद्दार राणा सांगा की औलाद हो, ये हिंदुस्तान में तय हो जाना चाहिए। अगर बाबर की तो आलोचना करते हैं, राणा सांगा की आलोचना नहीं करते। सभापति महोदय, ये बहुत सभापति महोदय, ये देश की एकता का सवाल है, सबसे महत्वपूर्ण सवाल है सभापति महोदय।
आप अनुभवी आदमी है, बातचीत में संसदीय मर्यादाओं का ध्यान रखें, संसदीय मर्यादाओं का ध्यान रखें।
सभापति है क्या बोले? अरे
प्लीज।
पंधराशे आठ ते पंधराशे अठ्ठावीस या कालखंडात राणा सांगा यांनी आपल्या पराक्रमाने मेवाडचा साम्राज्य विस्तार करून राजपुतांना एकत्र आणलं आणि विदेशी आक्रमणकर्त्यांविरुद्ध संघटित केलं. दिल्ली सल्तनत, गुजरात आणि मालवा इथल्या आक्रमणकर्त्यांविरुद्ध अनेक लढायांमध्ये ते विजयी झाले. त्यांच्या या विजयाची दखल त्या काळातील परदेशी प्रवाशांच्या आणि शासकांच्या खात्यातून जगभर झाली. राणा सांगा यांनी पंधराशे सतरा मध्ये इब्राहिम लोदीवर निर्णायक विजय मिळवला होता. त्यामुळे बाबरला भारतात आणण्याचा आरोप त्यांच्यावर करणं तार्किकदृष्ट्या हे चुकीचं आहे. बाबरला भारतात आमंत्रित करण्याच्या कटाचे मुख्य सूत्रधार इब्राहिम लोदीचा चुलत भाऊ आझम खान आणि पंजाबचा तत्कालीन शासक दौलत खान लोदी हे होते. पंधराशे दहा ते पंधराशे तेवीस या कालावधीत बाबरने पंजाबवर चार वेळा आक्रमण केलं होतं, परंतु प्रत्येक वेळी त्याचा पराभव झाला आणि तो परत गेला. बाबरच्या भारतात येण्यामागे राणा सांगा नव्हते ही ऐतिहासिक सत्यता भारतातील अनेक प्रमुख इतिहासकारांनी स्पष्टपणे अधोरेखित केली आहे. ऐतिहासिक तथ्य पुराव्यांवर आधारित असून विद्वान आणि अभ्यासकांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे. मात्र डाव्या विचारसरणीच्या लोकांकडून सातत्याने हा इतिहास पुसून चुकीचा इतिहास सांगून प्रतिमा मलिन केली जाते. म्हणजे त्यांचा मुख्य अजेंडा हाच असतो. ramjilalsuman यांचं हे विधान समाजवादी पक्षाच्या दीर्घकालीन राजकीय रणनीतीचा भाग आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये जर पाहिलं तर समाजवादी पक्ष हा मुस्लिम आणि यादव मतदारांचा पारंपरिक आधार असलेला पक्ष आहे. सुमन यांनी आपल्या भाषणात मुस्लिम समाजाला उद्देशून म्हटलं की भारतातील मुसलमान बाबरला नाही तर पैगंबर मोहम्मद आणि सुफी संतांना मानतात. हे विधान मुस्लिम मतदारांना आकर्षक करण्याचा आणि त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न होता. भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी समाजवादी पक्षाकडून खोटा इतिहास पसरवण्याचं काम हे कायमच केलं जातं. मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी खोटा इतिहास पसरवण्याची खरं म्हणजे काय गरज आहे आणि त्यासाठी हिंदू राजांना खोटं ठरवायचं, त्यांच्या पराक्रमावर संशय निर्माण करायचा, हे उद्योग अगदी पूर्वीपासून हे राज्यकर्ते, हे विरोधक करत आलेत. पण हे कशासाठी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. राजकीय दृष्टिकोनातून समाजवादी पक्षाचे नेते आपल्या विधानांद्वारे इतिहासाचं विकृतीकरण करून मुस्लिम समुदायाचं लांगुलचालन करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा विधानांमुळे चुकीचा इतिहास पसरवून समाजात तेढ निर्माण केली जाते, हा यामागचा स्पष्ट हेतू आहे. मग हिंदू समाजात संभ्रम निर्माण करायचा, समाजात अराजकता पसरवायची आणि त्यातून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची.
समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी बाबरचं उदात्तीकरण करून हिंदू योद्ध्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न वारंवार केलाय. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्राणार्पण करणाऱ्या राणा सांगासारख्या वीर योद्ध्याला गद्दार ठरवणं हे जाणून बुजून रचलेलं राजकीय षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र आपण ओळखणं गरजेचं आहे. मुळात मुस्लिम राज्यकर्त्यांनी आपल्यावर आक्रमण केलं होतं, त्यांचं उदात्तीकरण आपण कसं करू शकतो? म्हणजे ही हिंमत होते तरी कशी? इतिहासाचं विद्रुपीकरण करणाऱ्या या डाव्या विचारसरणीला आणि त्यांच्या नेत्यांना त्यांची जागा दाखवायला हवी. हल्ली काय झालंय, विरोधक इतिहासाला राजकीय हत्यार म्हणून वापरतात. मग वाटेल तसा इतिहास पसरवायचा, आपल्या राजांबद्दल काहीही वक्तव्य करत सुटायची, काही धरबंदच राहिलेला नाहीये आणि मग त्यावरून राजकारण पेटतं, मग बऱ्याच ठिकाणी दंगली उसळतात. खरं म्हणजे कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याशिवाय हिंदू राजांना लक्ष्य करून भाजपच्या हिंदू धोरणाला छेद देण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो. या डाव्या बांडगुळांना आपला देश, आपली संस्कृती, आपले राजे रजवाडे, त्यांचा पराक्रमी इतिहास, देशासाठी प्राणपणाला लावणारे आपले राजे यांच्याविषयी काहीही वाटत नाही आणि हेच सत्य आहे. म्हणून त्यांच्या बदनामीचं हे असं सत्र यांनी सुरू केलंय. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.